नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो सुरुवात करणार आहोत लासलगाव इथून आज लासलगाव येथे सत्तर वाहनांमधून एक हजार चारशे क्विंटल उन्हाळी कांद्याची ही दाखल झालेली आहे आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये जास्तीत जास्त एक हजार नऊशे रुपये आणि सरासरी एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच मुंबई येथे आज गोळा साईज कांदा एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे तर एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत गोल्टा कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे तर गोलटी कांदा सहाशे रुपयांपासून सात नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि पांढऱ्या कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई मुंबईथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान